मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व माता बहिणींचं स्वागत आहे. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. बघा, लाडकी बहीण यांना आता 25,000 रुपये एकनाथ शिंदे. बघा, सर्वात मोठा विजय, सर्वात मोठा विजय आपल्याला महायुती सरकारचा पाहायला मिळत आहे. आणि ज्याप्रमाणे आश्वासन दिलं होतं, घोषणा झाल्या होत्या लाडकी बहीण संदर्भात, तर सर्वात मोठा निर्णय अजून झालेला आहे. तुमच्यासाठी मोठी खुशखबर आहे. बघा, तुम्ही ते स्क्रीनवरती बघू शकता, एकनाथ शिंदे साहेबांची पहिली प्रतिक्रिया तुम्ही बघू शकता. हा विजय लाडक्या बहिणींचे प्रेम, आमच्या कामाची पोच पावती, एकनाथ शिंदेची पहिली प्रतिक्रिया. तर एकनाथ शिंदे यांनी सर्व लाडक्या बहिणींचं आभार मानलेला आहे. ज्या लाडक्या बहिणी यांनी जबरदस्त मतदान महायुती सरकारला केलेलं आहे, त्यामुळे शिंदे साहेबांनी हा जो विजय आहे हा लाडक्या बहिणींचं प्रेम आहे असं म्हणून पहिली प्रतिक्रिया एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. बघा, जबरदस्त विजय, जबरदस्त इथे आपल्याला जो विजय आहे तो पाहायला मिळत आहे महायुती सरकारचा आणि सर्वात मोठा हा विजय आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही सर्वजण न्यूज चॅनल बघत असाल, तुम्हाला सर्व गोष्टी माहित आहेत. चला, आपला जो पॉइंट आहे लाडकी बहीण संदर्भात पॉइंट आहे. आपण लाडकी बहीण संदर्भात सर्व गोष्टी सांगत असतो. आता बघा, लाडकी बहीण योजना आता सुरूच राहणार आहे. आता पुढील 5 वर्ष अजून मिळून गेले लाडक्या बहिणींसाठी. जबरदस्त फायदा महिलांचा आता होणार आहे, कारण महायुतीचं सरकार आपल्याला पुन्हा इथे विजय होताना दिसत आहे. आता तुम्हाला डायरेक्टली 25,000 रुपये भेटणार आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकता आहेत, तुम्हाला 25,000 रुपये भेटणार आहेत. कसे भेटणार आहेत ते तुम्हाला सर्व समजून जाणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. मी तुम्हाला सांगणार आहे की पैसे कसे भेटणार आहेत. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला सर्व नीटपणे समजून सांगतो की हे 25,000 रुपये तुम्हाला कसे भेटणार आहेत. चला, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. माझी तुम्हाला फक्त एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही सर्वांनी या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण आपलं सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तुम्ही आज चॅनल केलंच पाहिजे, कारण तुम्ही नवीन असाल तर आपलं चॅनल आज सबस्क्राईब करून टाका. तुम्हाला लाडकी बहीण संदर्भात पुढे चालून छोटे असो किंवा मोठे असो संपूर्ण अपडेट फक्त आपल्याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि आपलं एकमेव चॅनल आहे जे तुम्हाला सत्य माहिती देत असतं. त्यामुळे एवढे जण आपले व्हिडिओ बघतात, आपल्याला सपोर्ट करतात. त्यामुळे माझं तुम्हाला एकच आव्हान आहे, एकच माझं इथे रिक्वेस्ट आहे की तुम्ही सबस्क्राईब करा चॅनल. चला, काय महत्वपूर्ण अपडेट आहेत त्या सर्व अपडेट आपण जाणून घेऊया.
तर हा विजय लाडक्या बहिणींचे प्रेम, आमच्या कामाची पोचपावती, एकनाथ शिंदे यांनी पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे. राज्यात महायुतीला लोकांनी जो कल दिला आहे ते लाडक्या बहिणींचे प्रेम आहे. 2.5 वर्षे केलेल्या कामाची पोच पावती आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. तसेच ज्यांच्या जागा जास्त त्यांचा मुख्यमंत्री असं ठरलेलं नाही, मुख्यमंत्री पदाबाबत एकत्र बसून निर्णय घेऊ असंही ते म्हणाले. पुढे बघा महत्वाची माहिती अजून. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की लोकांचा हा कल महायुतीला मिळाला आहे. आम्हाला लाडक्या बहिणींनी आणि लाडक्या भावांनी मतदान केलं, त्यामुळे लाडक्या बहिणींचे आभार. समाजातल्या प्रत्येक घटकाने आम्हाला मतदान केलं. गेले 2.5 वर्ष आम्ही जे काम केलं त्याची ही पोच पावती आहे. मी लोकांचे आभार मानतो. पुढच्या कार्यकाळात आमची जबाबदारी वाढली आहे. आणि पुढे बघा, मुख्यमंत्री पदाचा निर्णय नाही, ज्यांच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री असं काही ठरलेलं नाही, असं मोठं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. ते म्हणाले की ज्यांच्या जागा जास्त त्यांचा मुख्यमंत्री असं काही ठरलेलं नाही, मुख्यमंत्री पदाबाबत आम्ही सगळे एकत्रित बसून निर्णय घेऊ. ठीक आहे, मुख्यमंत्री पदाचा तो निर्णय ते सरकार आहे, महायुती सरकार आहे, ते बरोबर त्यांच्या पद्धतीने करतील, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. परंतु आपल्यासाठी एक जबरदस्त अपडेट, आनंदाची अपडेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली आहे, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचं आता आम्हाला काम वाढलेलं आहे. आता तुम्हाला रक्कम जास्तीची मिळणार आहे आणि हे तुम्हाला नीटपणे समजून घ्यायचं आहे की 25,000 रुपये तुम्हाला कसे भेटणार आहेत आणि कोणत्या महिलांना भेटणार आहेत ते आता तुम्ही नीटपणे समजून घ्या. पहिले मी तुम्हाला एक गोष्ट इथे क्लिअर करून सांगतो. महायुती सरकारचा जबरदस्त इथे विजय झालेला आहे, परंतु नीटपणे समजून घ्या. आता काही महिलांना पैसे भेटतील, काही महिलांना भेटणार नाही, असे दोन ऑप्शन आहेत. नीटपणे समजून घ्या. तुम्हाला ज्या महिलांना पैसे भेटणार आहेत त्यांनी काय करायचं आहे. ज्यांना पहिले पण पैसे भेटले नाहीत त्यांचं आधार कार्ड लिंक नाही बँकेला, त्यामुळे ते पैसे तुम्हाला आलेले नाहीत. तर असा गैरसमज करू नका की आम्हाला पैसे मिळाले नाहीत किंवा आम्हाला मिळणार नाहीत. तुमचं जे आधार कार्ड आहे ते जेव्हा बँक खात्याशी लिंक असेल, डीबीटी एनेबल असेल तरच तुम्हाला तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत. जरी तुमचं ते प्रोसेस नसेल तर मग तुम्हाला पैसेच मिळणार नाहीत, हे देखील लक्षात ठेवा, कारण तिथे चूक तुमची आहे. तुम्ही ते आधार कार्ड जे आहे ते बँक खात्याशी ऍक्टिव्ह करा, तेव्हाच ते तुमच्या खात्यात जे योजनेचे पैसे आहेत ते पडतील. आलं लक्षात? म्हणजे सर्व महिलांना पैसे भेटणार आहेत, कोणतीही महिला वंचित राहणार नाही. फक्त तुम्ही पुरेपूर काम करा, तुम्ही फक्त ते आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करा, तुमचे पैसे येऊन जातील, काळजी करू नका.
आता इथे तुम्हाला एक महत्त्वाची माहिती मिळत असेल की 25,000 रुपये कसे मिळतील, सर्व महिलांना 25,000 रुपये कसे मिळतील, नीटपणे समजून घ्या. हे बघा, मागच्या वेळी लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला किती पैसे भेटत होते? 1500 रुपये. 1500 रुपये दरमहा तुम्हाला भेटत होते, राईट. परंतु आता एकनाथ शिंदे साहेबांनी काय जबरदस्त निर्णय घेतला होता की महायुती सत्तेत आली तर आम्ही महिन्याला महिलांना किती रुपये देऊ? 2100 रुपये. 2100 रुपये आम्ही महिलांना महिन्याला देऊ असं म्हटलेलं होतं. तर फायनली तुम्हाला आता 2100 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आता तुम्ही म्हणाल की 25,000 कसं, तुम्ही तर 2100 सांगत आहेत, तर नीटपणे समजून घ्या. आता तुम्हाला महत्वाची माहिती समजणार आहे. बघा, आता एक वर्षाचा आपण इथे हिशोब करणार आहोत. एका वर्षात तुम्हाला 25,000 रुपये भेटणार आहेत. एका वर्षात तुम्हाला 25,000 रुपये भेटणार आहेत एका वर्षात. बघा, दरमहा तुम्हाला जर 2100 रुपये भेटले दरमहा, तर 12 महिन्याचे किती होतात? 2100 रुपये तुम्हाला दरमहा भेटत आहे. तर 12 महिन्याचे म्हणजे एका वर्षाचे किती रुपये झाले तुम्हाला? 25,200 रुपये काही होतात. तर 25,000 रुपये तुमच्या खात्यात एका वर्षात जमा होणार आहेत. हा जबरदस्त शिंदे सरकारने घेतलेला निर्णय आहे. कारण बघा, तुम्हाला एवढे पैसे कोणीच देत नव्हतं, परंतु महायुती सरकार तुम्हाला वर्षाला 25,000 रुपये देत आहे. वर्षाला म्हणजे महिन्याला 2100 रुपये देण्याचं ठरवण्यात आलं आहे. मग ते जरी आपण 12 महिन्याचं एका वर्षाचं पकडलं तर तुम्हाला 25,000 रुपये एका वर्षाचे मिळत आहे. हा सर्वात मोठा एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला निर्णय आहे. त्यामुळे शिंदे साहेबांचं पण तुम्ही सर्वांनी इथे आभार मानायला पाहिजे, कारण सरकार एवढं महिलांसाठी, गोरगरीब महिलांसाठी एवढं काही करत आहे. चला ठीक आहे, ज्या पण अपडेट पुढे काही येणार आहेत त्या सर्व अपडेट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणारच आहे. लाडकी बहीण संदर्भात किंवा अजून काही जरी योजना नवनवीन आल्या माझ्या माता बहिणींसाठी, तरुण मित्रांसाठी जरी काही नवनवीन योजना आल्या तर नक्कीच त्यावरती पण तुम्हाला सर्व काही डिटेल्स मध्ये माहिती आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा, सर्वांनी या व्हिडिओला लाईक करायचं आहे. तर फायनली महायुती सरकारचा विजय, जबरदस्त विजय आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि यातच आता एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व महिला वर्गाचं इथे जे आहे ते कौतुक केलं आहे. बहिणींचं प्रेम मला मिळालं असं शिंदे साहेबांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे आता शिंदे साहेबांना तुम्ही वोटिंग केलं आहे. महिलांनी, माझ्या माता बहिणींनो, बहिणींनी जरी शिंदे साहेबांना वोटिंग केलं आहे, मतदान केलं आहे, तर शिंदे साहेब तुमचा आता जबरदस्त विचार करणार आहेत आणि तुम्हाला जास्तीचे पैसे आता तुमच्या खात्यात शिंदे सरकार टाकणार आहे, महायुती सरकार टाकणार आहे. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजनेसंदर्भात किंवा इतर योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. धन्यवाद.